दक्षिण भारतामध्ये दावणगिरी म्हणजे डोशासाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे. तर हा डोसा बघा ना, काय मस्त अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा तयार झालेला आहे आणि याचा रंग सुद्धा बघा ना इतका छान आलेला आहे आणि टेक्स्चर बघाल तर अगदी स्पंजचं जसं टेक्स्चर असतं ना तसं या डोस्याला टेक्स्चर येतं. अतिशय मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. यामध्ये प्रामुख्याने लोणी वापरलं जातं, त्यामुळे इतर डोशापेक्षा हे डोसे चवीला अतिशय छान लागतात. याची साधी सोपी अचूक पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम घरातील एखादी अशी वाटी घ्यायची आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात डोसे बनवायचे आहेत त्यासाठी एखादी अशी वाटी सिलेक्ट करून ठेवायची, त्याचप्रमाणे सगळी मापं घ्यायची. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात नसेल बनवायचं तर अशी छोटीशी जरी वाटी घेतलीत ना तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला अगदी खूप मोठ्या प्रमाणात बनवायचं असेल तर मोठा असा ग्लास, मोठं पातेलं, जे काही तुम्ही भांडं मोजायला घ्याल ते एकाच भांड्याने बाकीचे सगळे साहित्य आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. त्यामुळे एखादं भांडं असं ठरवून ठेवा. आता एक मोठं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये मी या वाटीने सगळी मापं घेणार आहे. तर या वाटीने सपाट वाट्या 4 असे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि जे इडलीसाठी वापरतो ना तेच तांदूळ मी इथे वापरलेले आहेत. साधे रेशनचे वापरले तरीही चालेल, पण जुना आणि जाडा तांदूळ असावा. आता अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे साबुदाणे घ्यायचे. साबुदाण्यामुळे ना छान असे मऊ लुसलुशीत डोसे तयार होतात. त्यानंतर एक वाटी इथे पोहे घ्यायचे. पोह्याने डोसे छान हलके होतात आणि एक चमचा मेथी दाणा, याच्याने पीठ छान फर्मेंट होतं. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्रितपणेच असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भिजायला वगैरे आपल्याला डाळ, पोहे, मेथीदाणे वेगळे वगैरे घालायचे नाहीयेत, असे एकत्रच आपल्याला हे भिजायला सुद्धा घालायचे आहेत. स्वच्छ एक 2 ते 3 पाण्यामध्ये हे धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे. आपण हेच पाणी आहे ना ते वाटण्यासाठी घालणार आहोत, त्यामुळे जास्तीचं पाणी न घालता पुरेसं पाणी घालून हे 4 तासासाठी भिजायला ठेवले. 4 तासानंतर यामध्ये जे पाणी असतं ते काढून घ्यायचं आहे. तेच आपल्याला हे डाळ तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. म्हणजे आपलं पीठ छान असं फर्मेंट होतं, त्यामुळे खूप जास्त पाणी घालू नका. साधारण एखाद इंच डाळ तांदूळ बुडून पाणी घालून घेतलं तरीही चालेल. आता या रगड्यामध्ये मी हे वाटून घेणार आहे आणि हे वाटताना डाळ तांदळाचं भिजवलेलं पाणीच यामध्ये घातलेलं आहे. अगदी फाईन आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. किंचित असं रवा राहिलं तरीही चालेल, पण शक्य होईल तेवढं फाईन हे वाटून घ्यायचं, म्हणजे डोसे छान असे स्पंजी तयार होतात. सगळं पाणी मी हे डाळ तांदूळ वाटण्यासाठी वापरलेलं आहे, म्हणजे साधारण ग्लासभर पाणी आपल्याला लागलेलं आहे.
आता बघा, अर्ध पातेले इतकं हे पीठ आहे. हे पीठ आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. एखाद्या उबदार ठिकाणी हे असं तुम्ही फर्मेंट करायला ठेवू शकता. मी साधारण संध्याकाळी 6 वाजता हे पीठ आता वाटून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 6 ते 7 वाजता मी हे डोसे करणार आहे. तर साधारण 12 तास आपण हे असंच फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, आपलं पातेलं अर्ध भरलेलं होतं, तर आता बऱ्यापैकी असं फुगून पीठ वर आलेलं आहे. बघा, अगदी मस्त असं छान जाळीदार आणि हलकं असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी क्रीम जशी असावी ना तसं हे पीठ फुगून वर आलेलं आहे. मी रगड्यामध्ये हे वाटलं, पण तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं तरीही छान पीठ तयार होतं. आता जर तुम्ही सगळं पीठ वापरणार असाल तरच यामध्ये मीठ घाला, नाही तर मग जेवढं वापरणार असाल तेवढ्याच भागामध्ये मीठ घालून घ्यायचं. जास्तीचं मीठ सगळ्याच पिठामध्ये घालायचं नाही, नाहीतर पीठ आंबट होतं. आणि खरं तर मुळात म्हणजे जेव्हा आपण रगड्यामध्ये पीठ वाटतो त्यावेळेस ना ते 3 ते 4 दिवस अजिबात आंबट होत नाही, पण मिक्सरमध्ये वाटलेलं पीठ लवकर आंबट होतं. त्यामुळे जर तुम्हाला हे पीठ बनवून विकायचं असेल तर मग मात्र तुम्ही रगड्याचाच वापर करा आणि याच पिठाचे तुम्ही आप्पे करू शकता, इडल्या करू शकता. आता हे आपलं पीठ बनवून तयार आहे. आता इथे मी बिडाची ही काईल गरम करायला ठेवलेली आहे. याला थोडंसं तेल लावून मग टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं आहे, म्हणजे जास्तीचं तेल सगळं पुसून काढायचं आणि मग हा असा जाडसर डोसा घालायचा आहे. आपल्याला स्पंज डोसा करायचा आहे, त्यामुळे इथे मी थोडासा जाडसर हा डोसा घालून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून 1 मिनिटाची वाफ घेतली. गॅसची आच मोठी ते मध्यम ठेवायची आहे. आता यावर हे पांढरं जे आपलं घरचं लोणी असतं ना ते घालायचं आहे. बेन्ने डोसे म्हणजेच काय तर बटर. कर्नाटकामध्ये बेन्ने म्हणजे बटरला बेन्ने असं म्हणतात. आपण हे घरचं लोणी किंवा मग अमूल बटर वापरलं तरीही चालेल. आणि मग ही पहिली बाजू आपली ही उलटवून घ्यायची आहे. बघा, रंग काय सुरेख आलेला आहे, अतिशय छान तयार होतो. आणि नेहमी आपण डोशावर तेल वगैरे सोडतो, पण या घरच्या लोण्यामुळे ना या डोस्याला अप्रतिम चव येते. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने नक्की तयार करून बघा. हा आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. आणखीन एक दुसरा डोसा घालण्या अगोदर थोडंसं तव्याला पाणी शिंपडून घ्यायचं, कापडाने असं पुसून घ्यायचं आहे. आणि आता तेल नाही लावलं ना तरीही चालेल. माझा जुना हा तवा फार आहे, त्यामुळे तेल लावण्याची गरज लागत नाही. नवीन तवा असेल तर किंचित तुम्हाला तेल लावावं लागू शकतं. आता दुसरा डोसा सुद्धा हलकासा जाडसर पसरवून घेतला, मिनिटभराची वाफ घेतलेली आहे. आणि बघा ना काय मस्त जाळी आलेली आहे आणि एकदम स्पंज सारखं असं टेक्स्चर आलेलं आहे. आता याला सुद्धा आपल्याला ना थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. मी घरी जे आपलं तयार केलेलं लोणी आहे ना तेच लावत आहे, कारण अमूल बटर किंवा दुसरं काही वापरण्यापेक्षा या घरच्या लोण्याची चव ना अप्रतिम येते. त्यामुळे शक्यतोवर ज्या दिवशी तुम्ही लोणी करणार असाल त्या दिवशी थोडंसं बाजूला ठेवायचं आणि हे तुम्ही बेन्ने डोसे एकदा तरी मी म्हणते म्हणून नक्की तयार करून पहा, तुम्हाला घरात सगळ्यांना अतिशय आवडतील. आता हा दुसरा डोसा पण बघा ना काय मस्त अगदी छान असा सोनेरी रंग आलेला आहे.
असा हा रंग येण्यासाठी गॅसची आच मध्यम ते मोठा ठेवायचा आहे. आणि या साऊथ इंडियन दोन ज्या चटण्या असतात, लाल चटणी आणि पांढरी चटणी म्हणजे नारळाची चटणी, त्याबरोबर सर्व करायचा किंवा बटाट्याची भाजी जरी असेल ना तरीही छान लागतो. बघा, अतिशय मस्त जाळीदार आणि स्पंज सारखं असं टेक्स्चर आलेलं आहे आणि रंग तर बघा ना काय सुरेख आलेला आहे. असं मस्त मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. मी सांगितलेलं प्रमाण अगदी अचूक आहे. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने नक्की तयार करून पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही हा डोसा करून पाहिला तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.